लेकरू गोरं असू द्या, किती बेडब दिसणार असू द्या, संध्याकाळच्या वेळेला त्या ढेकळा टाकला तर बॅटरी लावून पाहावं लागतो, पण तरी सुद्धा त्याचंच वर्णन करणार. पण पहा तुम्ही, हातपाय काळी मोडी, भली मोठी ढेरी, नाकातून गंगा जमुना, माई म्हणती महा वाघ. कशाचा वाघ आणि कशाचं काय? वाघ पहिल्या काळात होती, माणसं तसे होते, खाणं चांगलं होतं, राहणं चांगलं होतं. आता वाघ नाही काहीच नाही, मच्छर सुद्धा मरत नाही लवकर. भगवान गोपाल कृष्णाच्या रांगण्याचं वर्णन संतांनी केलंय. जगाचा मालक रांगू लागलेत. भगवंत रांगता रांगता ज्या वेळेला या गल्लीतून त्या गल्लीत जातात, मैयानं विचारावं, कोण गली गयो श्याम बता दो सखी, कोण गली गयो श्याम. माझा कान्हा पाहिला का? प्रत्येक ठिकाणी जावं. भगवान परमात्मा या गल्लीतून त्या गल्लीत जायचे. देव चालता चालता भगवंत फिरले, पण देवानं संघटन केलं, सर्व गोपाळांना सर्व गवळ्यांना एकत्रित केलंय. भगवंतानं संघटन केलं. या गल्लीतून त्या गल्लीत जायचे, पण देव असे नाही फिरले, देवानं चोरी करायला चालू केली. ऐका ना, कधी कधी प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न निर्माण होतो. काय असतात भगवंतावरती सुद्धा आक्षेप घेणार आहे. देव एवढा मोठा होता, पण जगाच्या मालकानं मग लोणी चोरण्यासाठी जावं का? अहो, ज्याच्याकडे नऊ लाख गाया तो नंद, आणि अशा नंदाच्या घरी भगवान गोपाल कृष्णानं जन्म घेतलाय. आयुष्यभर किती लोणी खाल्लं तरी संपलं नसतं, मग चोरी का केली? जगाच्या मालकानं लोण्याची चोरी नाही केली. भगवंतानं ज्या गवळी आहेत, ज्या गवळणी आहेत, त्यांच्या चित्ताची चोरी केली आहे. त्यांची मोह माया आहे, जो द्वेष मनात आहे, जो विकल्प आहे, त्या विकल्पाची चोरी केली आहे, त्या द्वेषाची चोरी केली भगवान परमात्मानं. आणि प्रत्येकाच्या घरी लोणी चोरून भगवंतानं प्रेम वाटण्याचं कार्य केलंय. जगाचा मालक फिरत भगवान परमात्मा इकडून तिकडे जायचे, सर्व गोपाळांचं संघटन केलं, पण गवळणी मात्र गाराणे घेऊन मैयाकडे. यशोदे ग तुला येईल राग, यशोदे ग तुला येईल राग, तुझ्या कान्हाला काहीतरी सांग ना ग, तुझ्या कृष्णाला काहीतरी सांग ना ग, यशोदे ग तुला येईल राग, यशोदे ग तुला येईल राग. जय हो.
तुझ्या कान्हाला काही तरी सांग ना ग यशोदे ग, तुला येईल राग. मैयाकडे गारण घेऊन गवळणीने जावं, पण मैया अजिबात ऐकत. मैया म्हणतात, पाच वर्षाचे माझे बाळ गे, अंगणी खेळे खेळ, कालटकाचे घेता आळगे, सगळ्या जणी म्हणा, जोरात म्हणा, तुम्ही मोठ्या ढाल गजागे, तुम्ही बारा घरच्या बारा गे. म्हणा ना तरी गावच्या गोकुळ कशा, इथंच तर गोकुळ अवतीर्ण झालंय.
बाळ सगुण गुणाचे ताने, बाळ दिसते गोजिरवाने. बाळ सगुण गुणाचे ताने, बाळ दिसते गोजिरवाने. काय सांगत घराणे गे गोकुळच्या नारी, काय सांगत घराणे गे गोकुळच्या नारी.
गोकुळच्या ना
श्रीरंग माझा वेडा, याला लागे दुसरा जोडा. श्रीरंग माझा वेडा, याला लागे दुसरा जोडा. तुम्ही याची संगत सोडा गे, तुम्ही याची संगत सोडा गे गवड्याच्या नारी.
भगवान परमात्माचे गारणं घेऊन गवळणी येत आहेत. मैया ऐकून घेत नाहीत. मैया ऐकत नाही म्हणून गवळणीने सांगावं, तिला सांगण्यात अर्थ नाहीये. कित्येक गाराणी ऐकले. मैयानं एक दिवस सांगितलं, लाला अजिबात जायचं नाही, वाडा सोडून कुठेही बाहेर पडायचं नाही. जगाच्या मालकाचे गाराणे घेऊन गवळणी यायच्या, पण कदाचित आनंदाच्या भरात हे विसरून गेल्या होत्या की त्या देवाला पाहिल्याशिवाय आपल्यालाच कोणतं काम सुचत नाहीये, आपलंच मन लागत नाही. गवळणी रडायच्या. भगवंताला पाहण्याकरिता ठरवलं, सर्वांनी पाहण्याकरिता येत आहेत. भगवंताला पाहण्याचं ठरवलं. मैयानं सांगितलं वाड्याच्या बाहेर जायचं नाही. मैया मी जात नाही ग, गवळणी मला बोलवतात, माझ्याकडून काम करून घेता आणि लोण्याचा गोळा देण्याच्या वेळेला ना माझे गाराणे घेऊन तुझ्यापर्यंत येता. मैयाने सांगितलं वाड्याच्या बाहेर पडायचं नाही, नाही जात. भगवंत वाड्यात बसलेत. दुसऱ्या दिवशी सकाळच्या वेळेला एकीमेकीला गवळणी विचारतात, का ग लाला गल्लीत आला होता का? म्हणे नाही. तुझ्या घरी? माझ्या घरी नाही आला. गवळणीला दिवसाची सुरुवात झाली, पण लालाचं तोंड मुख पाहिल्याशिवाय त्यांचं मन मात्र भरत नव्हतं. देवाला पाहण्याकरिता निघाल्या. तेवढी व्याकुळता असली पाहिजे. हरणे माझे हरिले चित्त, चित्ताचं हरण होण्याकरिता आपली व्याकुळता तेवढी पाहिजे. तुम्ही सांगाल ताई, अहो त्या गवळणी होत्या, भगवान परमात्माची संगती त्यांना लावत होती.
मग आम्हाला कलियुगात कुठले देवाची भक्ती, कुठले देवाचं आम्हाला कुठलं दर्शन आलंय? भाव तेवढा शुद्ध असेल ना तर आताही भगवान गोपाल कृष्ण कधी कोणाला दर्शन देऊन जातील पत्ताही लागणार नाहीये. फक्त अंतकरणातला भाव तेवढा शुद्ध असावा. गवळणी एकमेकीला विचारत, आला का ग लाला? म्हणे नाही आला. एकीनं ठरवलं, विचार करत करत आलीये, नंदाच्या वाड्याकडे निघालीये. विचार करत होती काहीतरी कारण घेऊन जावं लागेल, काहीतरी कारण घेऊन जावं लागेल. चालत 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 वाड्याच्या समोर उभी राहिली आणि द्वारात पाहिल्याबरोबर मैयानं विचारलं, काय काम आहे तुझं आता? मैया पाहुणे आलेत घरी, साखर संपली म्हणे, चहा करायचा होता, साखर देता का? साखर संपली, जा घेऊन. साखर घेतली आणि लालाला पाहून निघून गेली. मन भरलं, देवाला डोळे भरून पाहिलं, निघून गेली. दुसरी गवळण आली, विचार करत काय मागावं काय मागावं. पहिलीने साखर मागितली आहे. मैया विचारतात, तुझं काय संपलं? मैया मला पत्ती पाहिजे, चहा पावडर, जा घेऊन. देवाला पाहिलं, निघून गेली. भोळी बाबडी गवळण आहे, निस्वार्थ मनानं भगवंतावरती प्रेम करते. विचार करत करत पण तिला कारणच सापडणार, ती नेमकं मागावं तरी काय. द्वारासमोर उभी राहिली. मैया म्हणतात, आता तुला काय पाहिजे? मैया पाहुणे येणार आहेत, शेण संपलं म्हणे, शेणच नाही सारून घ्यायचं, शेण पाहिजे. आता हिच्या घरी का शेण कमी आहे का? गोकुळात शेण कमी आहे का? ज्यांच्याकडे प्रत्येकाच्या ठिकाणी गाया, शेण पाहिजे. मैया म्हणतात घेऊन जा. टोपलं घेऊन आली, शेण भरत होती, पण शेण भरता भरता डोळ्यातून आसव येऊ लागले, रडू लागले, धाय मोकलून आणि विचार करते, मागून मागितलं बाहेरचं, गोठ्यातली वस्तू मागितली म्हणे. मी जर वाड्यातलं काही मागितलं असतं तर माझा लाला दिसला असता, दर्शन झालं असतं. भगवान गोपाल कृष्णानं तिचं मन जाणलं आणि देव तिला मुख दाखवण्यासाठी आलेत. काय ग, काय विचार करतेस लाला? अरे तुलाच तर पाहण्यासाठी एवढी एवढा खटाटोप, ये ना बाहेर. बाहेर आले. देवाकडे पाहत पाहत एवढं शेण उचलायची टोपल्यात टाकायची, शेण उचलायची टोपल्यात, टोपलं गच्च भरलं शेणानं. देवाला पाहत पाहत लाला म्हणतात, अगं शेण भरलं उचलणार नाही, बास कर, जाऊन टाकून ये. टोपल्याला हात लावला देवाकडे पाहत पाहत, किती वेळ शेण घेऊन जाणार लाला? अरे जोपर्यंत तू येथे उभं राहशील आणि जोपर्यंत तुझं मुख मला दिसेल ना, दिवसभर किती वेळ जाऊ दे, फक्त तुझं मुख पाहण्यासाठी मी फक्त दिवसभर शेणच वाहत राहणार. देवाला पाहत पाहत तिनं टोपल्याला हात लावला, पण कुठं उचलतंय शेणाचं टोपलं उचलण्यासाठी. म्हणे लाला मदत करतो का? म्हणे हो. मदत करण्यासाठी हात लावला, अर्ध्यापर्यंत टोपलं घेऊन गेले आणि भगवान गोपाल कृष्णाचा मूळ स्वभाव जागा झाला. हात घेतला काढून, बतकन टोपलं खाली, सगळं शेण गवळणीच्या तोंडावर. लाला असं का केलं? अगं तुला माहिती नाही का म्हणे, मी फुकट कोणाचं काम करत काटा सुद्धा काढत नाही म्हणे.
शेण उचलू लागतो टोपलं, पण देशील काय? बोली करायची राहिली. ती म्हणे तुला काय पाहिजे माहित नाही का तुला मला काय आवडतं? म्हणे लोण्याचा गोळा देईल. टोपलं उचलू लाग, पण देशील किती? गवळण सांगते, लाला अरे एकदा का शेणाचं टोपलं तू उचलून दिलं माझ्या डोक्यावरती, हात शेणानं भरलेला राहील. एक टोपलं उचललं की मी एक शेणाचा टिपका तुझ्या तोंडावर देईल. जेवढे शेणाचे टिपके तेवढे लोण्याचे गोळे. दिवसभर शेणच वाहत राहील. तिनं उकिरडाच तयार केला दारात. शेण उचलायची, जायची, शेण टाकून यायची. शेवटी टोपलं भरलं पूर्ण भगवंताचं, टिपक्यानं तोंड भरलं आणि शेवटचा शेणाचा टिपका नाकावर दिला. कानानं मोठ्यानं आवाज, मैया या गवळणीनं शेण घेण्याकरिता आली आणि माझं तोंडाला शेण लावलं. मैया आल्या ना धावत पळत. का ग माझ्या लेकराचे गाराणे घेऊन येता? अगं बेजार केलं तुम्ही माझ्या लालाला. छोटासा माझं बालक सांगितलं होतं तो खड्या करत नाही, खोड्या तुम्ही करता. त्याला बाहेर पडू दिलं नाही तर घरी येऊन खोड्या करायला लागल्या. अगं पूर्ण तोंडाला जे नाही ते बोलल्या. गवळण नाराज झाली, दुःखी झाली. भगवंत मनातून हसू लागले. परीक्षा घेतलेली गवळण निघून गेली. भगवान परमात्मा पाहता तिची समजूत काढण्यासाठी निघून गेले. भगवंतांनी रोज गाराणे येत आहेत, रोज घरफोडी चालू आहे. संघटन केलं सर्व गवळ्यांना एकत्रित, गवळे एकत्रित केले आणि गवळ्यांना विचारलं, का रे गोपाळांनो, अरे तुमची तब्येत वाराला तर उडून जाताल अशी का झाली? लोणी खात नाही का? म्हणे नाही. का? आमच्या घरी लोणी आहे, दूध मिळतं म्हणे, पण लोणी निघल्यावर लोणी विकता म्हणे, तूप काढतात आणि आमच्याकडे फक्त ताक येतं. ताक पिऊन पिऊन किती तब्येत सुधारणार म्हणे देवा, तूपही नाही लोणी काही भेटत नाही, खायचं का लोणी? म्हणे हो. लाला तुझ्या घरचं खाऊ घालणार का? काना म्हणतात माझ्या घरचं का फुकट आलं का? माझ्या घरचं नाही, तुम्हाला तुमच्याच घरचं लोणी खाऊ घालणार. ठीक आहे, घरफोडी. चला चोरी करायची म्हणे, सराट्याचे काटे, माती आणा, दगड आणा. देवा चोऱ्या करण्याचे प्रकार अनेक पाहिले, पण सराट्याचे काटे, मातीन दगड कशासाठी? लाला सांगतात चोरी करण्यासाठी आपण जेव्हा द्वारावरती जाऊ, आतमध्ये प्रवेश न करता दगड फेकून मारायचा. ज्या वेळेला टंग आवाज येईल त्यावेळेला समजून घ्यावं की रिकाम आहे, आणि ज्या वेळेला बद आवाज येईल तेव्हा समजावं आताही मडकं भरलेलं आहे. मग पुढची चोरी चालू. तेवढ्यात म्हणे सरटेचे काटे मैया, ज्या वेळेला लाला सांगतात म्हणे गवळण जर उठली आणि आपल्या पाठीमागे धावू लागली तर तिच्या पायाखाली सरट्याचा काटा फेकायचा. सरट्याचा काटा कसाही पहा, तीन टोका असतात, कसंही फेकलं तरी एक उभं राहतं. अनुभव नसेल तर बिना चप्पलची इकडे थोडं गावाच्या बाहेर चालून पहा. ज्या वेळेला सरट्याचे काटे, पण तिथे एक बोबड्या नावाचा गवळी होता पहा, एक्स्ट्रा डोकं चालवणारा असतात कधी कधी कमिटीमध्ये सुद्धा, जास्तीचं डोकं चालवणारा बोबड्या. बोबड्या म्हणे लाला आले ती जल पप्पल घालून आली तर मग काय करायचं? काय म्हणे, ती जल पप्पल घालून आली तर मग काय करायचं? काना म्हणतात तिच्या डोल्यात माती फेकायची ना आपण पळून जायचं.
दुसरा गवळी होता वाकड्या नावाचा, बोलण्यातही वाकड्याच होता आणि दिसायलाही वाकड्या. तो म्हणे लाला ती जर चष्मा घालून आली तर मग काय करायचं? भगवंत म्हणतात हे का कलियुग नाहीये चष्मा लागायला. रोज कानाचं लालाचं रोज भगवंताचं मुख पाहणारे आहेत, यांना कुठला चष्मा? चोरी चालू झाली, घरफोडी चालू झाली. चोरी करता करता भगवान गोपाल कृष्णानं पाहिलं. एक दिवस बोबड्या नावाचा गवळी नाराज झाला. देवाला चोरी करण्यासाठी जायचंय, घरफोडी चालू झाली, रोज मारामाऱ्या रोज चोऱ्या चालू होत्या. याचं घर फोडलं, त्याचं घर फोडलं. गवळणी मथुरेच्या बाजाराला ज्या वेळेला दही दूध लोणीचं माठ घेऊन निघायच्या ना, लाईनीत निघालेल्या गवळी दगड आणून देण्यासाठी भगवान परमात्मानं दगड मारावा. सगळे मडके फोडायचे ना, आंघोळ्या घालायच्या. परत यांच्या सासवा घरी होत्याच ना, रोज सासवाचे बोलणे बसायचे. किती पकडण्याचा प्रयत्न केला तर देव मात्र पकडत नव्हते. पण एक दिवस एक गवळी नाराज झाला, बोबड्या नावाचा गवळी. बोबड्या म्हणे देवा लाई चोरी करण्यासाठी नाही, सुदामा गेला, पेंद्या गेला. आणि ज्या वेळेला कित्येक जण बोलवण्यासाठी गेले, अरे चल ना अजून चोरी चोरी करण्यासाठी जायचंय, घरफोडी, येणार नाही. शेवटच्या वेळेला जगाचा मालक भगवान गोपाल कृष्ण गेले विनंती करण्यासाठी. पहा, एखाद्या भक्तानं निस्वार्थ मनानं भगवंताच्या वरती प्रेम केले ना, लोकांनी तुमची विनवणी करावी नवल नाही, जगाचा मालक सुद्धा तुमची मनधरणी करण्यासाठी येतो. पण आपण तेवढं निस्वार्थ मनानं प्रेम भगवंताच्या वरती पाहिजे. देवाला ज्या वेळेला भगवंत आलेत, अरे बोबड्या, अरे चल ना चोरी करण्यासाठी. बोबड्या सांगू लागला, हम्म दाईबा कितना न तोलिबा. समजलं तर पहा, लक्ष देऊन ऐका. बोबड्या त्याच्या भाषेत सांगतो, दाईबा कितना न तोलिबा, आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार, आम्ही नाही नाही तुझ्या तंग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार, आम्ही नाही नाही तुझ्या तंग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार. अतीत एकदा तमदी पोला मिळून बोबल्या सांगतोय लाला, अरे काय झालं एकदा म्हणे, अतीत एकदा तमदी पोला मिळून माल्या त्या माल्यामंदी देलो ले बा, माल्या त्या माल्यामंदी देलो ले बा, माल्या त्या माल्यामंदी तवल्या तवल्या तकल्या होत्या. कळतंय ना तुम्हाला? बोबड्या सांगू लागला लाला, माल्या त्या माल्यामंदी तवल्या तवल्या तकल्या होत्या, तमद्या पोलांनी दोन दोन तुल्या, तमद्या पोलांनी दोन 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 तुल्या, तमद्या पोलांनी दोन दोन तुल्या. मी तकली तोलायला देलोले बा, मी तकली तोलायला देलोले बाण, तिकलून आला माल्यात मली, माझ्यात थेंडीला धरले बा. आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार, तुझ्या संग येणार, आम्ही नाही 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 नाही. अतीत एकदा तमदी पोल मिलून बबल्या सांगतो लाला आले माल्याच्या मल्यात गेलो, त्या माल्याच्या मालकानं माझ्या थेंडी लावलं म्हणजे तिथं तोल, पण एकदा तुझ्या गली गेलो होतो. बोबड्या सांगतोय अतीत एकदा तमदी पोल मिलून यशोदा मैयाच्या धली देलोली बा, यशोदा मैयाच्या धली देलोली बा, यशोदा मैयानं फुलन पोल्या दिल्या होत्या, तमद्या पोलांना दोन दोन दिल्या, तमद्या पोलांना दोन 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 दिल्या, तमद्या पोलांना दोन दोन दिल्या. मी पोली मागायला देलोले बा, मी पोली मागायला देलोले बाण, मला ताल दिलेले बा. आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार, आम्ही नाही नाही तुझ्या संग येणार. दाई बा कितना न तोले बा, दाई बा कितना न तोले बा, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार, आम्ही नाही नाही तुझ्या संग येणार. गोपाल कृष्ण भगवान की जय. दाई बा कितना न तोले बा, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार. कळतंय ना तुम्हाला? समजलं का? तुम्ही म्हणता ताईला दोन मिनिटातच काय झालं? बोबड्याची विनवणी भगवान परमात्मा करतायत, पण बोबड्या काय ऐकत नाहीये. जगाच्या मालकानं कित्येक घरफोडी चोऱ्या चालू आहेत. एक गवळण सांगते लाला, अरे माझ्या घरी येऊन दाखव तुला, बांधूनच टाकते. चॅलेंज माणसानं कोणालाही करावं पण देवाला कधी करू नये. बरेच लोक असतात, आम्ही कुठं का देवाला घाबरतो का काय? कधी कधी लोक म्हणतात देव आमचं काय करणार आहे, देव काय करू शकतोय कोणालाच माहिती नाही. भगवान परमात्माला चॅलेंज कधी करू नये. देव म्हणतात मावशी अहो कशाला चॅलेंज केलं म्हणे, तुमचा नंबर सगळ्यात शेवटी होता, पण मुला सवंगड्याला सांगितलं हिचा घर नंबर फोन नंबर लिहून घ्या म्हणे, उद्या पहिली चोरी याच्या घरी. भगवंत निघाले, गवळ सवंगड्याला सांगितलं जा तुम्हाला सुट्टी, आज आपण एकटे जाणार. एकटे जाण्याकरिता निघाले, पण जाता जाता भगवंताला एक मुंगूस आडवं गेलं.
मुंगूस आडवं गेलं याचा अर्थ चोरी सफल होणार. मुंगूस आडवं गेलं म्हणजे काय म्हणता तुम्ही? गंगू मावशी इकडे पहा, राधा का, मुंगूस आडवं गेलं तर शुभ शकून घडला, बरोबर की नाही? एखादा हरणाचा कळप आडवा गेला तर बोला शुभ शकून, बरोबर? एखादी गोमाता आडवी गेली तर शुभ शकून, बरोबर की नाही? एखादं जर कोळी एखाद्या माशाचं जाळं घेऊन आडवा गेला तर तोही शुभ शकून आहे. आपण जर पाहिलं एखादा माशाचं मोहळ आपल्याला दिसलं तर तोही शुभ शकून आहे. आणि पण त्याच वेळेत जर एखादी मांजर आडवी गेली तर मांजरीपेक्षा बेकार आपलं तोंड होतं. मी कधी सांगत असते बा, एखाद्या कार्यामध्ये मांजर आडवी गेलेली पुरली, चांगल्या कामाला निघाले, मांजर आडवी गेली तरी तुमचं काम पूर्ण होईल. पण सध्याच्या काळात पाहिलं तर मांजरीपेक्षा बेकार माणसं आहेत. किती चांगलं नियोजन करू द्या, पाच पन्नास शंभर जणांनी नियोजन करावं आणि एकटंच म्हणतो पाहतोच कसा कार्यक्रम होतोय, पाहतोच कसा कार्यक्रम होतोय. तो आमच्याकडे काय पाहतो, पाहणारा तुला पाहणारा सुद्धा भगवान गोपाल कृष्ण आहे. कधी कोणता घात करतील पत्ताही लागायचा नाहीये. चॅलेंज कोणालाही करावं पण देवासोबत कधी नाही. माणसानं खोटं कोणालाही बोलावं पण देवासमोर कधी नाहीये. माणसाने कोणालाही फसवावं पण देवाला कधी फसू नये. ज्या वेळेला निघाले भगवंत, मुंगसाला सोबत घेतलं, दही दूध लोणी चोरून खाल्लं आणि पहाटेच्या वेळेला जे मडकी होती ना, मडकी फोडली आणि त्याचं घडगं जे होतं वरचं, ते दोन्ही गवळ्या आणि गवळण दोघांच्याही मुंडक्यात ढाकलं, दोघांच्या मध्ये मुंगूस सोडून दिलं. आणि मुंगूस सोडल्याबरोबर ते का कीर्तनाचा कथेचा कार्यक्रम करणार आहे का? जय जय रामकृष्ण हरी. जसं मुंगसानं गुदगुद गुदगुद करायला चालू केलं, दुसऱ्या दिवशी गवळण आली आणि मैयाला म्हणते, भूत भूत म्हणून मी भ्याले ग बाई, भूत भूत म्हणून मी भ्याले ग बाई, अवचित हरी तुझा आला ग यशोदे, अवचित हरी तुझा आला ग यशोदे, अवचित हरी तुझा आला,
अवचित हरी तुझा आला यशोदे, अवचित हरी तुझा आला यशोदे, अवचित हरी तुझा आला.
हरी बोल. जय हो. आला.
भूत भूत म्हणून मी भ्याले ग बाई, अवचित हरी तुझा आला यशोदे, अवचित हरी तुझा आला. मैयानं ज्या वेळेला सांगावं माझ्या बाळाची गाराणे करू नका, भगवान गोपाल कृष्णाला समजावून सांगतात कित्येक गवळणी गाराणे घेऊन येतात. भगवंतानं शेवटची खोडी केली. गवळ्या आणि गवळण दोघांच्या दाढीवेणीची गाठ. गवळण म्हणे माझ्याकडे ये, बांधून टाकते, हिला नाही सापडलं पण मी बांधून टाकते. दाढीवेणीची गाठ बांधली. आणि पहिला काळ होता पहाटेच्या वेळेला महिला मंडळ लवकर उठायच्या. आता महिला नाही मंडळ नाही उठत, आता पुरुष मंडळ सकाळी उठतात. एखाद्या व्यक्तीला विचारावं, राम होता त्या कशाला उठले, हिटरचं बटन टाकतो म्हणे. खरंय की नाही? पाणी गरम करून ठेवण्याचे कामं पुरुष मंडळाकडे आलेत सध्या. बाई हळूच सकाळी आठ वाजता उठणार. पहिला काळ होता महिला मंडळ लवकर उठायच्या, पहाटे तीनला चारला जात्यावर दळण दळायचे. ज्या वेळेला गवळण सकाळी सकाळी उठली, मंद मंद दिवा चालू होता, दिव्याची वात समोर करण्यासाठी उठली. उठल्या बरोबर गवळ्याच्या दाढीला झटका बसला. अगं धांगड, माझी कशाला दाढी ओढली? तुम्ही शांत बसा म्हणे, मी तुमची दाढी ओढली नाही, तुम्ही माझी वेणी ओढली. हा म्हणे माझी दाढी ओढली आणि ती म्हणायची माझी वेणी. दोघांचे लागले ना भांडण. ती म्हणे भांडण करण्यात काय अर्थ नाहीये, बघू तरी काय झालं. चाचपून पाहिलं तर दाढी वेणीची गाठ. सकाळी आठ वाजले, शेजारचे सखाराम तात्या आले, म्हणे आ तुकाराम तात्या, अहो एवढा वेळ कुठे झोपता का म्हणे, उठा. हळूच दरवाजा उघडला, अहो आतमध्ये या ना. काय झालं तुकाराम तात्या? अहो असं नका ना जोरात बोलू, आतमध्ये हळूच. आ झालं? अहो हळू बोला जरा. आ झालं काय? अहो हळू या म्हण. हळू बोलून आतमध्ये घेतलं. आतमध्ये घेतल्याबरोबर पाहिलं दाढी वेणीची गाठ. <laughs> भले गदगद गदगद हसायला लागले. तुम्हाला शोभतं का म्हणे या वयात सुद्धा दाढी वेणीची गाठ म्हणे, लाज. अहो म्हणे आम्ही नाही बांधली. म्हणे मग कोणी बांधली तेच कळना. मग काय करावं, कापावी लागेल. कापण्यासाठी सुद्धा भांडणं. गवळण म्हणे आपल्या वेणीला हात लावायचा नाही म्हणे, आपली वेणी माझी वेणी सुवासिनीची वेणी आहे, कापायची असेल तुमची दाढी माझ्या वेणीला हात लावायचा. ते म्हटलं तुझी सुवासिनीची वेणी तर आपली श्रावण महिन्याची दाढी म्हणे, अजिबात हात लावायचा नाही. मध्य साधला, कापिता कापेना जाळीता जळेना, गाठ बाई सुटेना. प्रयत्न केले पण गाठ सुटायला तयार नाही. शेवटी काय करावं, हळूच विचारलं का हो मावशी तुकाराम तात्या तुम्ही काय त्या नंदाच्या पोराला म्हटले होते का? म्हणे नाही, मी तर काहीच बोलले नाही. गवळेन म्हणे गवळी म्हणे आपला तर काही संबंधच नाही म्हणे, आपण शेतात जातो घरी येतो गाया सांभाळतो म्हणे, आपला काही विषय. हळूच विचारलं का हो मावशी तुम्ही काही बोलल्या होत्या का? नाही म्हणे बोलले नाही. खरं खरं सांगा म्हणे. हा म्हणे तोंडावर नव्हते बोलले, मनात म्हटले होते, माझ्या घरी येऊन दाखव बांधून टाकते, याचाच परिणाम म्हणे हा. अहो पण मनात बोलले होते मावशी, तुम्हाला माहिती नाही म्हणे कदाचित. अहो तो मन कवडाय, त्याला मनात लई कळतं, मन कवडाय तो.
आता काय करावं लागेल, जावं लागेल त्याच्याकडे, येणार नाही का तो इकडे. माणूस संकटात सापडला तर त्याला फार आनंद वाटतो. म्हणे तुम्हाला तिकडे जावं लागेल. इकडनं तिकडनं गवळण तयार झाली, पण गवळी हातपाय खोडायला लागला. म्हणे का? गवळी म्हणे मी लग्नात पुढं होतो, आता विणीमुळे पाठीमागे चालावं लागणार ना, आता पाठीमागे चालायची वेळ. बरं गवळी तयार झाला, पण भानगड अशी होती, गवळण होती साडेसात फूट उंच आणि गवळी होता दीड फूट बुटका. पहिल्या काळात जोडा सुद्धा पाहिला जात नव्हता हो, असे असं राहायचे जोडे होत्या तशा. ज्या वेळेला निघाले गवळण लाजत लाजत निघाली, पण देवानं अगोदर सांगितलं होतं सर्व सवंगडाला, आता सोंग येणार आहे, आता सोंग येणार आहे, ताट पराती सगळं घेऊन या, ग्लास तांबे सगळं घेऊन या, भले मोठाल्या काठ्यान सोंग आलं सोंग आलं, वाजत गाजत घेऊन निघाले. भगवान परमात्माच्या द्वारा देवा आम्हाला अहंकाराने नाडले गेलो होतो, शरण आलो, क्षमा करा. भगवंतानं फक्त हात लावला तर गाठ सुटली. गोपाल कृष्ण भगवान की. देवानं अनेक खोड्या केल्या. शेवटी गारणे घेऊन गवळणी मैयाकडे येत आहेत आणि तेव्हा भगवान परमात्मानं सांगावं, मैया हम्म आई कुणाच ऐकू नको ग, आई मजला मारू नको ग, या या गवळणी भांड खोरा, मला म्हणत्यात गोकुळचा चोर, आई कुणाच ऐकू नको ग, आई मजला मारू नको ग. किती गाराणे घेऊन यावं. आणि ज्या वेळेला गवळणीला भगवान परमात्मानं खोडी करावी आणि त्या वेळेला ती गवळण सांगते, मैयानं विनंती करावी, नका ना आळ घेऊ बाळावरी, नका ना आळ घेऊ बाळावरी, ओ नका ना आळ घेऊ बाळावरी, नका ना आळ घेऊ बाळावरी, नका ना आळ घेऊ बाळावरी. कुणी म्हणते माठ माझा फोडतो पदर माझा ओढतो शाल माझा पडतो, कुणी म्हणते माठ माझा ओढतो पदर माझा ओढतो शाल माझा पडतो. खोट नाट बोलू नका, खोट नाट बोलू नका, सारा जणी कर तुम्ही सांगा मला ग कुणी, खोट नाट बोलू नका, सारा जणी कर तुम्ही सांगा मला ग कुणी, नका ना आळ घेऊ बाळावरी, नका ना आळ घेऊ बाळावरी, नका ना आळ घेऊ बाळावरी. जय हो.
हरी बोल. भगवान परमात्मानं कित्येक खोडा कराव्यात, मैया समजावून सांगतायत, माझ्या लेकरावरती आळे घेऊ नका. भगवंतानं अनेक खोड्या केल्या.